आता थंडीचे दिवस चालू आहेत, बाजारात भरपूर आवळे आलेले आहेत आणि आज मी तुम्हाला आवळ्याचा मुरंबा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे बघा अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. जर तुम्हाला केस गळतीचा प्रॉब्लेम असेल, काही त्वचेचा काही प्रॉब्लेम असेल आणि आवळा नुसता खायला असा तुरट लागतो, म्हणून मी हा आवळ्याचा मुरंबा करून दाखवणार आहे. तुम्ही खाऊ शकता. मग तुम्ही रोज एक चमचा जरी हा आवळ्याचा मुरंबा खाल्ला तरी तो तुमच्या आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. याला तुम्ही बराच काळ साठवून ठेवू शकता. सगळ्यात पहिले आपण आवळे वाफवून घेऊ. त्यासाठी बघा मी हे गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता हे आवळे याच्यावर असे ठेवून द्यायचे, हे पहा, आणि याच्यावर मी हे झाकण ठेवते. 10 ते 15 मिनटं वाफवून घेणार आहे. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण आपले आवळे वाफून झाले का पाहू. हे बघा, हे झाकण मी काढून बघते आणि हे बघा, या सुरीच्या साहाय्याने मी हे आवळे असे चेक करणार आहे. हे बघा, हे असं हे बघा, हे सगळ्या पाकळ्या अशा वेगळ्या होत आहेत, म्हणजे आपले आवळे वाफून झालेले आहेत. आता हे आवळे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. हे पहा, आवळे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता याच्यातली बी आपण काढून घेऊ आणि एक एक पाकळी मोकळी करून घेऊ. हे पहा, हे असं, हे बघा, ही बी अशी काढून घ्यायची. हे बघा, आणि अशा प्रकारे सगळ्या आवळ्यातल्या बिया मी काढून घेते. हे बघा, या सगळ्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. हे पहा, अशा सर्व पाकळ्या या मोकळ्या करून घ्यायच्या. हे बघा, अगदी अलगद वेगळ्या होत आहेत. हे पहा, आवळ्याच्या सगळ्या पाकळ्या मी मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि यातील सर्व बिया हे बघा इथे काढून टाकलेल्या आहेत. हे बघा, अर्धा किलो आवळ्यासाठी मी हा 300 ग्राम गूळ घेतलेला आहे. चला आता आपण मुरंबा करायची सुरुवात करू. हे बघा, मुरंबा बनवण्यासाठी मी गॅसवर हा पॅन गरम करत ठेवलेला आहे. आता यात मी हा गूळ घालते. गॅस स्लो ठेवायचा, अगदी फास्ट नाही करायचा, नाही तर गूळ हा लगेच करपेल. गुळ हा लवकर वितळण्यासाठी मी हा ह्याला एवढा बारीक कापून घेतलेला आहे. हे असं हलवत राहायचं म्हणजे हा गूळ वितळेल. हे बघा, गूळ आपला वितळू लागलेला आहे. आता यात मी हा आवळा घालते. हे पहा, आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे जसं जसं वितळेल ना तसं तसं हे पातळ होईल. हे पहा, आपला गूळ कसा वितळायला लागलेला आहे आणि हे मिश्रण अगदी घट्ट होईपर्यंत आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आता याच्यावर मी हे 4 ते 5 मिनिटं ना असं झाकण ठेवत आहे, म्हणजे आपला आवळा थोडासा मऊ होईल. याच्यामध्ये मी हा गूळ टाकलेला आहे, तो आवळा शोषून घेईल. 5 मिनिट झालेली आहे. आता हे झाकण आपण काढून बघू. किती छान उकळी आलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि आवळा आपला मस्त सॉफ्ट होईल. हे बघा, आता याच्यामध्ये मी या 4 वेलच्या टाकते आणि या ठेचून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा, या 3 लवंग आहेत, या पण मी घालते.
लवंग घातल्यामुळे याला बुरशी येणार नाही.
आणि ही थोडीशी जिरा पावडर आहे, ती पण टाकायची. आणि ही थोडीशी काळी मिरी पावडर आहे, ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल नाही घातली तरी चालेल. आणि हे चवीपुरता मीठ, अगदी थोडं घालायचं. घातलं सगळं की हे परत असं हलवून घ्यायचं.
म्हणजे याचा सगळा आपला स्वाद आहे ना या आवळ्याला लागेल. हे सगळं अगदी एकजीव करून घ्यायचं. म्हणजे आपले लवंग, वेलची, जिरा पावडर जे काय आपण घातलेलं आहे ना त्याचा सगळा स्वाद याला अगदी व्यवस्थित लागेल. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी झाली की समजायचं आपला आवळा तयार झालेला आहे. आता याला मी याच्यात थंड करून घेत आहे.
अशा प्रकारे आपला हा आवळ्याचा मुरंबा तयार झाला आहे. या हिवाळ्यात तुम्ही पण नक्की बनवा. केस गळती, त्वचेसाठी आणि इतर आजारांवर रामबाण उपाय आहे. याला तुम्ही हवाबंद डब्यात बराच काळासाठी साठवून ठेवू शकता.
आजची तुम्हाला आवळ्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.